हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Anxiety. Anxiety मराठीत अर्थ चिंता, काळजी, भविष्याविषयीची साशंकता, भय, घोर अस्वस्थता, चिंताजनक गोष्ट, आतुरता किंवा उत्सुकता होत आहे. Anxiety आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, His anxiety increased day by day. दुसरा वाक्य आहे, His voice was full of anxiety. तिसरा वाक्य आहे, She was waiting for her sister's return with anxiety. चौथा वाक्य आहे, He relieved me from anxiety.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.